पाहतात विश्व विनायक न्यूज ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी यांच्या अमृत महोत्सवाप्रसंगी राजकीय विचार गौरव ग्रंथाचे प्रकाशन माजी विद्यार्थ्यांचा सोहळा म्हणजे लातूरच्या शैक्षणिक क्षेत्रातील नवीन पॅटर्नची सुरुवात लातूर येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयातील एम सी बी सी सभागृहात आयोजित रविवार दिनांक सोळा रोजी प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी अमृत महोत्सव सोहळा पार पडला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव माधवराव पाटील टाकळीकर हे होते यावेळी नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर व्ही एन इंगोले तसेच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा उपकेंद्राचे संचालक डॉ राजेश शिंदे प्राचार्य डॉक्टर कुसुमताई पवार मोरे लातूरचे माजी राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक गंगाधर हिंगोले विद्यापीठ व्यवस्थापन समितीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर डी एन मोरे तसेच बसवेश्वर संस्थेचे संचालक सुनील मिटकरी प्रदीप गावे महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय गवई सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक डॉक्टर अंधारे आदींची प्रमुख उपस्थिती होती प्रारंभी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले यावेळी दयानंद कला महाविद्यालयाची बी ए द्वितीय संगीत वर्षाची कुमारी मनश्री महेश मोठे हिने स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा हे गीत सादर केले सत्कार मूर्ती प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी यांच्या मानपत्राचे वाचन प्राचार्य डॉ संग्राम मोरे यांनी केले संयोजन समितीच्या वतीने प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी यांचा सपत्नीक पूर्ण आहेर मानपत्र सन्मान चिन्ह शाल पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी राजकीय विचार मंथन गौरव ग्रंथाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले संयोजन समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर महेश मोठे सदस्य प्राचार्य डॉक्टर नरसिंग यचाळे तसेच डॉक्टर संशय मोरे प्राध्यापक डॉक्टर श्रीराम भालेराव प्राध्यापक डॉक्टर जगदीश देशमुख तसेच प्राध्यापक डॉक्टर सदाशिव शिवदंदे प्राध्यापक डॉक्टर यशवंत वळवी व प्राध्यापक कल्याण कांबळे विनायक बोरीकर प्राध्यापक डॉक्टर हरिश्चंद्र चौधरी प्राध्यापक ज्ञानेश्वर बनसोडे तसेच प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर बेडदे डॉक्टर गणपत कारिकंटे तसेच इस्माईल शेख आदींनी पुढाकार घेतला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वागताध्यक्ष माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी केले संयोजन समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर महेश मोठे यांनी या आयोजनाबाबतची भूमिका स्पष्ट केली या कार्यक्रमात आपले मनोगत प्राचार्य डॉक्टर व्ही एन इंगोले प्राचार्य डॉ कुसुम पवार डॉ राजेश शिंदे प्राध्यापक गंगाधर हिंगोले प्राचार्य डॉ संजय गवई इंदुमती कुलकर्णी डॉ अमित कुलकर्णी प्राध्यापिका सुषमा अंधारे तसेच प्राध्यापक कल्याण कांबळे डॉक्टर संजय मोरे तसेच प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र इंगळे आदींनी व्यक्त केले यावेळी ऑनलाईन चित्रपितीद्वारे उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शेरेंद्र देवळांकर यांनी राज्यशास्त्र विषयाची प्रासंगिकता राजकीय प्रक्रिया बदल राजकीय प्रवाह हो याविषयी मार्गदर्शन केले माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन राजकीय विचारमंथन या गौरव ग्रंथाची निर्मिती केली हे निश्चितच वाचकांसाठी प्रेरणादायी ठरेल आपल्या गुरुप्रती असणारी कृतज्ञता माझी विद्यार्थ्यांनी व्यक्त करणे ही बाब कौतुकास्पद असल्याचे ते म्हणाले डॉक्टर वी एन इंगोले म्हणाले की राज्यशास्त्राचे अध्ययन करणे म्हणजेच आदर्श नीतिमान नागरिक बनवण्याची प्रक्रिया होय आज लोकशाहीच्या राजकीय मूल्यांकडे दुर्लक्ष होत असताना सरांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले त्यांचे माजी विद्यार्थी विविध क्षेत्रात गुरूंच्या विचारांची परंपरा जोपासून त्यांनी त्यांच्याप्रती कृतज्ञता भाव ठेवून अशा सोहळ्याचे आयोजन करतात हीच त्यांच्या कार्याची उपलब्धी आहे प्राध्यापिका सुषमा अंधारे म्हणाल्या की प्राध्यापक कुलकर्णी सरांनी वर्गात आम्हाला जी राजकारणाबाबत वैचारिक मूल्ये शिकवली ती मूल्ये सध्याच्या सध्या राजकारणात हरवत चाललेली आहेत लोकशाही अधिक सक्षम होण्याच्या दृष्टीने नवीन पिढी अधिक सक्रिय झाली पाहिजे लोकशाहीच्या संवर्धनासाठी राजकीय मूल्य राजकीय सिद्धांताचे जतन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्यच ठरत असे मूल्याधिष्ठित राजकारण करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी म्हणाले आज हा क्षण माझ्यासाठी अतिशय भावनिक आणि आनंदाचा आहे पंच्याहत्तर वर्षाचा हा प्रवास माझ्यासाठी केवळ ज्ञानदानाचा नव्हता तर तो एक उत्तम अनुभव होता जेथे मी विद्यार्थ्यांबरोबर शिकतही गेलो मी ज्या शिक्षण संस्थेमध्ये अध्यापन कार्याचं सुरुवात केली तेच ती संस्था महात्मा बसवेश्वरांच्या नावाने चालते आहे त्यांच्या विचारांची परंपरा मी पुढे नेण्याचा केवळ प्रयत्न केला आहे राज्यशास्त्र हा विषय केवळ पुस्तकांपुरता मर्यादित नव्हता तर तो आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे आज जेव्हा माझे माझी विद्यार्थी विविध क्षेत्रात आपली चमक दाखवतात तेव्हा माझ्या कार्याची पोचपावती मला मिळते जेव्हा विद्यार्थी यशस्वी होऊन आपल्या शिक्षकांचा सन्मान करतात माझ्या अध्यापन प्रवासात अनेक आव्हाने आव्हाने आली पण विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील कुतूहल आणि शिकवण्याची जिद्द हीच माझ्यासाठी नेहमी प्रेरणादायी ठरली सत्कार हा केवळ व्यक्तींचा नसतो तर तो, तो त्यांच्या विचारांचा असतो जे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या संबंधांचा असतो शिक्षण ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे ज्ञान मिळवण्याची आणि देण्याची प्रक्रिया कधीच थांबत नाही म्हणूनच नवीन विचार आत्मसात करा समाजासाठी योगदान द्या आणि एक उत्तम नागरिक बना असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला अध्यक्षीय समारोप प्रसंगी माधवराव टाकळीकर म्हणाले की गुरुशिष्याची शिष्याची परंपरा निश्चितच पुढील पिढीसाठी आदर्शवत आहे या प्रसंगी जो गौरव ग्रंथ काढला तोही वाचकांना प्रेरणादायी ठरेल माजी विद्यार्थ्यांचा हा सोहळा म्हणजेच लातूरच्या शैक्षणिक क्षेत्रातील नवीन पॅटर्नची सुरुवात आहे आमच्या संस्थेने जे मूल्याधिष्ठित शैक्षणिक कार्य केले त्याचीच कृतज्ञता म्हणजेच आजचा सोहळा आहे हीच परंपरा पुढे ठेवण्याचा आमचा मानस असल्याचे त्यांनी व्यक्त केले सूत्रसंचालन प्रवीण गिरी तर आभार प्राध्यापक डॉ रत्नाकर लक्षटे यांनी मांडले यावेळी महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील प्राध्यापक शिक्षक मित्र परिवार विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड विश्वविनायक न्यूज अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूज ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि हो कमेंट करायला विसरू नका